कोणतीही SC ची लिस्ट, शेड्यूल कास्टची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये इंटरफेअर करायचा अधिकार हा केवळ प्रेसिडेंटचा राहील. सुप्रीम कोर्टानं आर्टिकल 341 बाजूला सारत त्यांनी SCच्या लिस्टमध्ये सब क्लासिफिकेशन किंवा सब कॅटेगरायझेशन तो प्रेसिडेंटचा अधिकार काढून तो गव्हर्नरला दिलेला आहे. त्यामुळे मी हा शब्द वापरतोय की त्या जजमेंटच मुळात असंवैधानिक आहे. या सगळ्या ज्या कास्ट आहेत या इक्वल आहेत. हा कुठेतरी आर्टिकल राईट टू इक्वलिटीचा आर्टिकल कुठेतरी खारिज होताना आम्हाला दिसतोय. त्यांनी संसद बरखास्त करावी आणि सुप्रीम कोर्टानेच संसदेचं काम करावं, हे एकमेकांच्या कार्यक्षेत्राचं उल्लंघनही या जजमेंटच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून supreme court जर अशा पद्धतीने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये भांडण लावत असेल तर याचे परिणाम येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक राज्यामध्ये दिसेल. नमस्कार, मॅक्स महाराष्ट्राच्या सर्व दर्शकांना जय भीम, नमो बुद्धाय. 2 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब मध्ये यांच्यामध्ये वर्गीकरण, क्लासिफिकेशन, सब क्लासिफिकेशन करण्याची ऑथॉरिटी, परमिशन त्यांनी प्रत्येक राज्याला दिलेली आहे. मुळात सुप्रीम कोर्टानं हा जो निर्णय देणं तो त्यांच्या निर्णयामध्येच असंवैधानिक आहे. असंवैधानिक याच्याकरिता कारण SC ची जी लिस्ट आहे, आर्टिकल 341 असेल, आर्टिकल 341 हे सांगतो की कोणतीही SC ची लिस्ट, शेड्यूल कास्टची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये इंटरफेअर करायचा अधिकार हा केवळ प्रेसिडेंटचा राहील. आणि अशा माध्यमातून सुप्रीम कोर्टानं आर्टिकल 341 बाजूला सारत त्यांनी SCच्या लिस्टमध्ये सब क्लासिफिकेशन किंवा सब कॅटेगरायझेशन, SC ची लिस्ट फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रामध्ये SCs मध्ये 59 कास्ट येतात, त्या 59 कास्टमध्ये सब क्लासिफिकेशन करण्याची ऑथॉरिटी त्यांनी प्रत्येक राज्याच्या गव्हर्नरला किंवा प्रत्येक राज्याला त्या पद्धतीने त्यांनी दिलेली आहे. हा अधिकार प्रेसिडेंटचा असतो, तो प्रेसिडेंटचा अधिकार काढून तो गव्हर्नरला दिलेला आहे. त्यामुळे मी हा शब्द वापरतोय की त्या जजमेंटच मुळात असंवैधानिक आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने जर सब क्लासिफिकेशन करण्यात आलं तर आर्टिकल आम्हाला सांगतो की राईट टू इक्वलिटी, या सगळ्या ज्या कास्ट आहेत या इक्वल आहेत, हा कुठेतरी आर्टिकल राईट टू इक्वलिटीचा आर्टिकल कुठेतरी खारिज होताना आम्हाला दिसतोय. आणि याचा दुष्परिणाम असे होते की खूप मोठ्या प्रमाणात आज प्रत्येक राज्यामध्ये ज्या SC आज खरं तर शेड्यूल कास्ट म्हणूनही पूर्ण देशामध्ये, पूर्ण राज्यांमध्ये आम्ही अजूनही एकत्रित आलेलो नाही आहोत. आणि आज SCs मध्ये पुन्हा डिव्हिजन मोठ्या प्रमाणात करण्याचं काम, षडयंत्र या माध्यमातून सुरू होईल. फॉर एक्झाम्पल, मी 1975 ची जजमेंट ही केस वाचत होतो की ही केस नक्की सुरुवात कुठून झाली. पंजाबमध्ये वाल्मिकी आणि मजहबी शीख या दोन कास्टना जास्त प्राधान्य देण्याकरिता यांना ए मध्ये ठेवण्यात आलं की कुठेही एज्युकेशन किंवा नोकऱ्यांच्या संध्या असतील तर या दोन कास्टना ते पहिलं उपलब्ध झालं पाहिजे. याकरिता 1975 मध्ये या पंजाबच्या कोर्टामध्ये, हायकोर्ट ऑफ पंजाबमध्ये ही केस चालली आणि त्याच्यामध्ये हे जजमेंट देण्यात आलं. 2004 ला हे जजमेंट देण्यात आलं की अशा पद्धतीने एससीज मध्ये, कारण एससीज ही होमोजिनियस कम्युनिटी म्हणून प्रेझेंट करण्यात आलेली आहे की ही वेगवेगळी नाही, याच्यामध्ये जे काही कास्ट आहेत त्या वेगवेगळ्या नाही, त्या एकत्रच आहेत. त्या या सगळ्या कास्टेसवर अनटचेबिलिटी यांना सहन करावी लागलेली आहे. त्यामुळे कुणाला किती जास्त अनटचेबिलिटी सहन करावी लागली, कुणाला किती कमी अनटचेबिलिटी सहन करावी लागली, अशा पद्धतीने बायफर्केशन, क्लासिफिकेशन, सब क्लासिफिकेशन करण्यात येणार नाही. अशा पद्धतीने 2004 लाच हा कोर्टानेच, याच कोर्टाने ज्यांनी आज हा निर्णय दिलेला आहे, याच supreme court ने सांगितलं की असं सब क्लासिफिकेशन करता येणार नाही, हे अँटी कॉन्स्टिट्युशनल, असंवैधानिक होईल. आणि म्हणून ही मॅटर त्यावेळेसच 2004 लाच निकाली काढण्यात आली होती. स्वतः supreme court च्या 5 जजेसच्या बेंचने हा निर्णय दिलेला आहे की अशा पद्धतीने वर्गीकरण अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये करता येणार नाही. आणि आज पुन्हा 2024 मध्ये याच 2004च्या जजमेंटवर पुनर्विचार करता आला पाहिजे किंवा पुनर्विचार केला पाहिजे, याकरिता ही केस रिओपन करण्यात आली आणि त्याच्यामध्ये फेब्रुवारी 2024 ला आणि आज जुलैमध्ये हा जजमेंट येतो की SC आणि ST म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये वर्गीकरण याच्यामध्ये वर्गीकरण केलं पाहिजे, कारण अनेक जाती ज्या आहेत त्या आरक्षणापासून वंचित राहत आहेत आणि म्हणून त्यांना त्यांच्यापर्यंत हे पोहोचवण्याकरिता या जातींना पुढे आणणं गरजेचं आहे. म्हणून ज्या जाती पुढे आलेल्या आहेत त्यांना बाहेर, त्यांना मागे टाकलं पाहिजे. अशा पद्धतीचा सब क्लासिफिकेशन, वर्गीकरण या अनुसूचित जाती आणि जमातीच्या यादीमध्ये आता येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक राज्यामध्ये हे होताना दिसणार आहे. आणि तेलंगणानं हे जाहीर केलंय की अशा पद्धतीने जर ऑर्डर आली असेल तर आम्ही हे पहिलं राज्य होऊ, आम्ही हे पहिलं राज्य आमच्या राज्यामध्ये हे वर्गीकरण आम्ही करू. आणि अशा पद्धतीने वाल्मिकी कम्युनिटी असेल, आज एक काय निकष बघितलं जाईल, काही लोकांना वाटतंय, कारण मी एक दिलीप कांबळे महाराष्ट्राचे जे आमदार आहेत त्यांनी विधानसभेमध्ये हे उभं राहून भाषण केलं होतं की अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण झालं पाहिजे, ABCD असं झालं पाहिजे, याकरिता त्यांनी विधानसभेमध्ये एक भाषण जे बऱ्याच व्हायरल झालं. पण मी सांगू इच्छितो, ज्यावेळेस एम्पिरिकल स्टडी होईल, एम्पिरिकल स्टडीमध्ये काय बघितलं जाईल की कोणत्या कोणत्या जातीचे प्रतिनिधी आहेत, कोणत्या कोणत्या जातीची लोक नोकऱ्यांमध्ये आहेत, कोणत्या कोणत्या जातीची लोक एज्युकेशनमध्ये आहेत, अशा पद्धतीने नावं कुणाची येतील? अनुसूचित जातीवर सगळ्यात जास्त आज आमदार आणि खासदार म्हणून कोण आहेत? मातंगांची लोक आहेत, चांभारांची लोक. मी स्पेसिफिकली रिलेटेड टू महाराष्ट्र बोलतोय की महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीचं जेवढेही जागा आहेत त्याच्यावर नॉन आंबेडकराईट लोक किंवा नॉन बुद्धिस्ट लोक ही प्रामुख्यानं त्यांना प्राधान्य दिलं जातं आणि त्यांना तिथे पोहोचवलं जातं, पाठवलं जातं, जेणेकरून ते बाबासाहेबांचा उल्लेख करणार नाही, जेणेकरून ते बाबासाहेबांच्या संविधानावर बोलणार नाही. अशा पद्धतीने या जातींना हाताशी घेऊन त्यांना प्रतिनिधित्व दिलं जातं. तर अशी जी लोक ज्यांना हे वाटत असेल की अरे खूप चांगलं झालं, आम्ही तर याचीच मागणी करत होतो, तर अशी लोक यांना मी सांगू इच्छितो की सगळ्यात आधी घाला तुमच्याच जातीवर होणार आहे. कारण तुमच्या जातीचा आज त्या अनुसूचित जातीच्या सीटवर मातंगांचा, चांभारांचा प्रतिनिधी आहे आणि जर प्रतिनिधी आहे हे एम्पिरिकल स्टडीमध्ये दिसलं तर महार, मातंग, चांभार, ढोर ज्या ज्या जातींचे प्रतिनिधी तुमच्या या विधान भवनामध्ये आहेत, विधानसभेमध्ये आहेत, संसदेमध्ये आहेत, अशांना डी मध्ये टाकलं जाईल. पुन्हा येणाऱ्या म्हणजे याच्यामध्ये क्लासिफिकेशन होईल 2.5%, 3%, 3.5%, जसं आज एनटी मध्ये आपण बघतोय NT A B C D, तर अशा पद्धतीने SC A B C D होईल. आणि पहिलं प्राधान्य कुणाला देईल? मी कालच माझा इन्स्टा लाईव्ह केला होता. अहेरी नावाची जात आहे, बांबी नावाची जात आहे, अनेक जाती महाराष्ट्रामध्ये आहेत ज्यांची नावही अनुसूचित जातीच्या लोकांना माहिती नसतील. अरे या आमच्या पण जाती आहेत म्हणून अशा जातींना पहिलं प्राधान्य दिलं जाईल. आणि या जातींमध्ये शिक्षणाचं प्रमाण खरंच कमी आहे, खरंच हे शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. अशा जातींना शिक्षण मिळालं पाहिजे ही आमचीही मागणी आहे. आणि म्हणून शिक्षण, म्हणून आर्टिकल 21C बाबासाहेबांनी लिहिलं आहे की एज्युकेशन फ्री आणि कंपल्सरी असलं पाहिजे आणि ही स्टेटची जिम्मेदारी आहे. तुम्ही एज्युकेशन तुम्हाला द्यायचं नाही, तुम्ही लोकांना म्हणजे एज्युकेशनचं प्रायव्हेटायझेशन तुम्ही करताय आणि शिक्षण एवढं महाग करून ठेवलंय, मग या जातींपर्यंत शिक्षण कसं पोहोचेल? या जाती शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून त्यांना शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार यांच्यापर्यंत झाला पाहिजे. हे न करता तुम्ही या जातींना SC पासून वेगळे करताय आणि त्यांना नोकऱ्यांच्या संध्या उपलब्ध करून देताय. नोकरी कधी त्या जातीची लोक नोकरीत कधी जातील जर त्यांचे एज्युकेटेड लोक असतील तर. आता काय षडयंत्र होईल की 3 वेळा ऍडव्हर्टिजमेंट काढली जाईल, एखादं पद असेल अहेरी जातीसाठी जर त्यांना एक पद भरायचं असेल, मग या जातीसाठी जर त्या सीट्स राखीव ठेवलेल्या आहेत तर अशा वेळेस त्यांचा जर कॅन्डिडेट सापडला नाही तर पहिल्या वेळेस ते सांगतील कॅन्डिडेट not found suitable. दुसऱ्या वेळेस ही ऍडव्हर्टिजमेंट दिली जाईल, दुसऱ्या वेळेसही त्यांना या जातीचा उमेदवार सापडणार नाही, तिसऱ्या वेळीही सापडणार नाही. आणि 3 वेळा ही लोक म्हणजे आम्हाला ॲट्रॉसिटी कशी सामना करावा लागतो एखाद्याने पब्लिक लाईफमध्ये किंवा पब्लिक स्ट्रक्चरमध्ये जर आम्हाला शिवी दिली म्हणजेच ॲट्रॉसिटी होत नाही, तर दाराच्या आड लपून इंटरव्ह्यू घेत असताना आमच्या रिमार्क समोर जर लिहिण्यात आलं की कॅन्डिडेट not found suitable, हा सगळ्यात मोठा ॲट्रॉसिटीचा प्रकार आहे. शिवी दिली तर आम्ही एखाद्याला तोंडावर शिवी तरी देऊ शकतो, आम्हाला कळतं तरी की हा समोरच्याने आम्हाला शिवी दिली, जातीसूचक शिवी दिली. पण कॅन्डिडेट not found suitable ही अशी शिवी आहे जी आमच्या पिढ्यान पिढ्यांना बर्बाद करते. आणि हे जे इंटरव्ह्यू घेण्यासाठी जे आज कॉलेजियम मधले तिवारी त्रिपाठी जसे बसतात, तसंच या तिवारी त्रिपाठी आम्हाला ही शिवी देऊन जातात की कॅन्डिडेट not found suitable, आणि अख्खी पिढी पिढी ती बर्बाद होते. आणि म्हणून अशा पद्धतीने 3 वेळा जर ऍडव्हर्टाइजमेंट दिली आणि कॅन्डिडेट सापडला नाही तर या सीट्स ओपन कॅटेगरीतला भरण्यासाठी ह्या डिरिझर्व होऊन जातात. हे म्हणजे हे केवळ सब क्लासिफिकेशन किंवा सब कॅटेगरायझेशन सुरू नाहीये, आमच्या आरक्षणाचा टक्काही कमी करण्याचा की ए मध्ये कॅन्डिडेटच सापडत नाही म्हणून ए च्या जागा कम्प्लिटली या डी रिझर्व करण्यात यावा, बी च्या जागा सापडत नाहीत म्हणून कम्प्लिटली या जागा डी रिझर्व करण्यात यावा. एवढा मोठा षडयंत्र या जजमेंटच्या मागे आहे. आणि म्हणून याला रिव्ह्यू करण्याकरिताही आम्ही सगळे जे विचारवंत आहेत त्यांच्या बैठका घेत आहोत. आणि SC ST या आज कुठेतरी एकत्र येत चालल्या आहेत. महार, मातंग, चांभार, ढोर आज एका प्लॅटफॉर्मवर येत चाललेले आहेत. आणि पुन्हा अशा पद्धतीने डिव्हिजन यांच्यामध्ये सब डिव्हिजन, आणि आम्हाला पुढे जाऊन जर त्यांनी ओबीसीचा दाखला दिलाय की ओबीसी मध्ये आहे, ओबीसी मध्ये क्रिमिलेयर त्यांनी टाकलेला आहे. पण आज मी विचारू इच्छितो, काय आमच्यावर जो जातीवाद होतो, जातीभेद होतो, तो इन्कम बघून होतो का आमच्या जाती बघून होतात? आणि म्हणून आज मी एक पंजाबची न्यूज वाचत होतो की पहिल्यांदा एक आमचा DIG झाला तर त्याची बातमी काय म्हणून आली की फर्स्ट दलित DIG in Punjab. म्हणजे तो DIG झालाय एवढंच सांगितलं जात नाही, तर तो दलितही आहे हेही त्याच्या नमूद केलं जातं. आमचे IAS officers, IPS officers साधं गुजरातमध्ये घोड्यावरही बसण्याची त्यांना परवानगी दिली जात नाही. हे काय इन्कम स्टेटस वाईज बघायचं गेलं तर ते कोणत्याही ब्राह्मणापेक्षाही उंच स्टेटस आहे. पण ज्यावेळी सोशल स्टेटस बघितलं जाईल त्यावेळेस लाखो रुपये इन्कम असलेलाही IAS, IPS, doctor, engineer हा एका भिकारी ब्राह्मण जरी असला तरी तो त्याच्या खालीच आहे. आणि म्हणून या सोशल स्टेटसवर आधारित आम्हाला रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. हे सोशल स्टेटस नेग्लेक्ट करून त्याला इकॉनॉमिकल स्टेटस वर हे रिझर्वेशन देण्याचं काम जे षडयंत्र आज सुरू आहे. आणि मला दुःख याचं वाटतंय की ज्या संविधान बचावाच्या बाता करत या लोकांनी आज संसदेमध्ये सीट्स आपल्या वाढवल्या, ते मात्र चूप आहेत. आणि चूप तर सोडा, ते याचं स्वागतही करताना आम्हाला दिसत आहेत. म्हणजे मग तुम्ही नक्की कोणत्या देशाच्या संविधानाचा बचावाबद्दल रॅल्या काढत होता, कोणत्या देशाचं संविधान धोक्यात आहे म्हणून सांगत होता, तेही मला वाटतं त्या पुढच्या वेळेस काँग्रेस असेल, सपा असेल, बाकीचे जे काही जी लोक समर्थन करतायत त्यांनी हे जाहीर करावं की आम्ही भारताच्या संविधानाबद्दल बोलतोय की बांगलादेशच्या संविधानाबद्दल बोलतोय की पाकिस्तानच्या संविधानाबद्दल बोलतोय, नक्की कोणत्या देशाचं संविधान वाचवण्यासाठी तुम्हाला आम्ही संसदेमध्ये पाठवलेलं आहे. आज एवढा मोठा कायदा होत असताना, स्वतः संसदेचे अधिकार हिरावून घेत असताना संसदेतला एकही प्रतिनिधी बोलत नाही, संसदेतला एकही सदस्य बोलत नाही. अरे संसदेच्या हक्कावर, अधिकारावर घाला घातलेला आहे. आणि ह्या सगळे ज्या चारही सिस्टम्स आहेत, चारही पिलर्स आहेत, या ऑटोनॉमस आहेत, त्यांचं त्यांचं स्वतंत्र काम आहे. आज supreme court पार्लमेंटचं काम करत आहे, मग पार्लमेंटच्या सदस्यांनी बांगड्या घालून घरी बसलं पाहिजे. मग त्यांचं काम काय आहे संसदेत? तुम्ही कशाला हा रोज आम्ही लोकसभा चॅनलवर तुम्हाला डिबेट करताना बघतोय, काय नुसते देवाचे फोटो घेऊन जायला तुम्हाला ते पाठवलंय काय, हिंदू मुसलमान करण्यासाठी पाठवलंय? जर असे निर्णय supreme court म्हणजे supreme court संसदेच्या अधिकाराचा त्यांचं उल्लंघन करून ते जर जजमेंट घेत आहेत, मग आम्ही हे 543 खासदार का निवडून पाठवलेत? यांनी आपापल्या मतदारसंघात पुन्हा यावं, त्यांनी संसद बरखास्त करावी आणि सुप्रीम कोर्टानेच संसदेचं काम करावं. हे एकमेकांच्या कार्यक्षेत्राचं उल्लंघनही या जजमेंटच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून supreme court जर अशा पद्धतीने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये भांडण लावत असेल तर याचे परिणाम येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक राज्यामध्ये दिसेल. कालच आम्ही सांगितलं की तेलंगणा जर अशा पद्धतीने आव्हान करत असेल, सगळ्या भारताची लोक या तेलंगणाच्या विधान भवनाच्या बाहेर येऊन आम्ही त्या ठिकाणी संपूर्ण ज्या पद्धतीने 2 एप्रिल 2018ला आम्ही केवळ SC ST atrocity act मधला एक कलम काढला तर आम्ही एवढं मोठं आंदोलन उभं केलं. अख्खाच्या अख्खा रिझर्वेशन तुम्ही बरखास्त करायचा प्रयत्न करत असाल तर आम्हीही देखील गप बसणार नाही.